ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. रस्त्यावर झालेला किरकोळ अपघात बघण्यासाठी वाहने थांबलेली असतानाच पाठीमागून आलेल्या भरधाव डंपरने पाच वाहनांना धडक दिल्याची घटना जुईनगर येथे रविवारी घडली. या अपघातात शिवाजी लेंडाळ वय एकोणचाळीस या दुचाकी चालकाचा मृत्यू झाला, तर राजकुमार चौरसिया हे जखमी झाले. महामार्गावरून नियमांच्या चिथड्या उडवत डंपर चालकांकडून सातत्याने अपघात घडत आहेत. त्यांच्या वेगाला लगाम घालण्यात पोलीस, आरटीओ अपयशी ठरत आहेत. डंपर चालकांपासून स्वतःचा जीव वाचवत इतरांना वाहने चालवावी लागत आहेत. सायन पनवेल मार्गावर हा अपघात झाला. जुईनगर स्थानकालगत एक किरकोळ अपघात झाला होता. त्यामुळे ठिकठिकाणी काही जण अपघात बघत थांबले होते. तर वाहने थांबल्याने काही वाहनचालकांनी वाहनाचा वेग कमी केला. त्याचवेळी पाठीमागून आलेल्या भरधाव डंपरने एकापाठोपाठ कार, दुचाकी अशा पाच वाहनांना धडक दिली. या अपघातात दोघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला. अपघातानंतर डंपर चालक उमेश धोत्रे डंपर सोडून घटनास्थळावरून पळून गेला. अपघाताची माहिती मिळताच तुर्भे वाहतूक पोलीस आणि नेरूळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी डंपर चालकाचा शोध सुरू करण्यात आला. अपघातग्रस्त वाहने रस्त्यावरच असल्याने त्या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली होती. अखेर रस्त्यावरील वाहने हटवून वाहतूक सुरळीत करण्यात आली. रस्त्यावर झालेला किरकोळ अपघात बघण्यासाठी वाहने थांबलेली असतानाच पाठीमागून आलेल्या भरधाव डंपरने पाच वाहनांना धडक दिली. यात एकाचा मृत्यू झाला आहे.